आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आहेर गवळी समाजाच्या वतीने दिनांक दहा मे एकोणीसशे पंच्याण्णवला पहिला सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये तीन विवाह लागले होते. त्यानंतर आजही या समाजाची सामूहिक विवाहाची परंपरा सुरू आहे. यावर्षी हे त्यांचे तेरावे वर्ष आहे. आत्तापर्यंत एकूण पाचशे एकोणचाळीस सामूहिक विवाह पार पडल्यानंतर यावर्षी दिनांक बावीस एप्रिल रोजी पुन्हा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यामध्ये बावीस जोडपी विवाहबद्ध होणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे तेराव्या सामूहिक विवाह सोहळ्याचे अध्यक्ष धनराज काबलिये यांनी.
आहेर गवळी समाज सामूहिक विवाह सोहळा पार पडत आहे. दरवर्षी आम्ही लग्न करतो समाजातर्फे आणि यावेळी बावीस जोडप्याचं आयोजन झालेलं आहे. आणि या सामूहिक विवाह सोहळ्याला देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, माननीय हंसराजजी अहिर, ओबीसी पिछडा वर्गचे अध्यक्ष टी आर राजा सिंग, बच्चूभाऊ कडू, जालन्याचे आमदार आपले कैलासजी गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब व सचिनभाऊ अहिर माजी मंत्री आणि आपले जालन्याचे कलेक्टर साहेब व एस पी साहेब आणि संतोषजी खांडेकर आपले आयुक्त महानगरपालिकेचे उपस्थित राहणे व अन्य अजूनही मान्यवर आहेत. या श्रा जैन श्रावक संघाचे अध्यक्ष सुदेश शेठ श्री सकलेचा, घनश्यामजी गोयल आणि अनिलजी राजेशजी सोनी आणि स अनिल शेठ गोयल, कैलास शेठ लोहिया सर्व मान्यवर आणि आमचे समाजाचे मा चौधरीगण जे आहेत, मंडले चौधरी, भगत चौधरी, बरेटिये चौधरी आणि जांगडे चौधरी, भुराले चौधरी, कडपेवाले चौधरी आणि कोतवाल चौधरी व सर्व समाज बंधुवाच्या उपस्थित हा लग्न सोहळा पार पडणार आहे. आणि आम्ही याचं नियोजन दरवर्षी करतो आणि याही वेळी आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. आम्हाला सर्व आमच्या समाज बांधवाचं आणि आमचे इतर समाज बांधवाचे जे प्रेम करणारे आहेत त्यांचंही आम्हाला दरवर्षी सहकार्य असतं व जास्त करून आम्हाला पोलीस प्रशासक व पत्रकार बंधू यांचंही आम्हाला दरवेळेस सहकार्य असतो. वधूवरांना आम्ही पाच भांडे देतो आणि त्यांना मणी मंगळसूत्र, साडी व साडी देतो तीन, म्हणजे जसं आपली मोठी मोठी साडी, ल लहान साडी अशी. आणि मग जसे आमचे समजा आमच्या प्रेमा समाजावर जे प्रेम करणारे लोक आहेत मग त्यांच्याकडून जो हे येतो कन्यादान म्हणून, कोणी फ्रीज देतो तर कोणी कूलर देतो तर कोणी टी व्ही देतो, कोणी कपाट देतो, तर वर वधूंना तर प्रत्येकी समान हे होतो. आणि इथं आम्हाला जो कन्यादान येतो म्हणजे जसं तुमच्यासारखे आणि इतर समाज आमचे म मित्रपरिवार जे आहेत तर जेवढाही आमच्याकडे तो त्यांचा पैसा जमा झाला तर आम्हाला प्रत्येकीला त्यांना सम सम वाटून देतो आम्ही, सम वाटून देतो.